हाय, नमस्कार. चला हो का, उजळलंय बघा, शाळा ते चालली, पण पाऊसच येतोय, काय करावं होता पावसामुळं. हो का, गरीबाचे आहे का जॅकेट नाही, काय नाही, ती एक तर उघडच आहे दुसरं. हम्म? ती काय बी असते बघा तिच्या पप्पाची कला, त्याच्यामुळं बाई असं पोतं एक फाडलं ठिकं आणि ठिक्याचं मग ते एक टोपी केली आणि तो का ती केलं. पण ती काय म्हणते, मला लय लाज वाटते, पण मी म्हणलं भिजण्यापेक्षा जा. मग तो का ती तसं चालली आता आहे का. तर चला, म्हणलं तुम्हाला दाखव काय. तर ही इकडं उघडच आहे. लाजतंय बघा ती. कसं काय बाहेर बाहेर वाटतं का नाही वातावरण आमच्या इथलं, कसं का असं आपण. आणि ही राधाच्या कमेंटमध्ये म्हणत होते की ही हे जो राजगिरा आहे, राजगिरा आहे, पण ही राजगिरा नाही, ही एलवेट आहे. आणि आता ह्याला फक्त दसऱ्यालाच फुलं येते ते बघा. तुम्हाला ते फुलं आलेल्यावर मी तुम्हाला दाखवते तिकडं, पण आता लय चिकूल आहे ह्याला आता. तर ही आपण काय लावलेलं नाही, मनाने चालय झाडावर काही असं आहे का. मग मी काय केलं त्या दिवशी, काल इथं बी आलती मनानेच, तर ही आता बारकी आहे ती. हो काय, ही बारकी आहे ती. तर सारखा पाऊस येतोय बघा, पाऊस पाऊस पाऊस, सगळं पाऊसच आहे. तर आपण बघू छकलीचं काय चाललंय काय नाही. नुसते किच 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 किच. आणि तुम्ही म्हणसाल की इथं कोण राहत असेल, शेजार पाजार काय नाही. ते बघा माझ्या आता कालच्या व्हिडिओमध्ये मी त्या इथं राहते ती का नाही ती जोडीदारी, जोडीदारी राहते का नाही, हो का, ही त्यांचं कुलूप लावून इथं गेले ते. आणि हो का, ह्या दरवाजात काय फरक आहे का, हो का, इथं छकली उभा राहिली आहे का, एवढंच आहे फक्त.
एवढंच आहे फक्त, एवढं.
मग हाय शेजार धर्म, त्याच्यामुळं जावं लागतंय. आपणच हे केलं नाही तर माणूस की त्यातच ओळखतं. कारण का माझं बी ऑपरेशन ती झाल्यावर त्यांनी मला खायला प्यायला घातलं आणलं होतं. मग ती तसं उसनंच असते का नाही, ह्यातच माणुसकी असते. काय. त्याच्यामुळं मग आज काल गेलतो आम्ही तिकडं मोहोळला. आणि ती मोहोळच्या पुढं बी राहते तिकडं पिपरी. मोहोळमधनं 6 किलोमीटर आहे बघा पिपरी.
आणि मला काय हिडू लय, म्हणजे आपल्याला काय मोबाईलचा लय नादच नव्हतं, त्याच्यामुळं पण आता राहताय मुळा.
गोल फिरायचं सारखं. गोल फिर की.
आणि थांबा, तुम्हाला चिकन कधी आता झालं, केळी बिळी आली, यायला लागली हा. पण म्हणते ती की केळीचा आवाज ऐकून ये मालकाने, पण शेजारा बाजाराला काय नसतं या. तुम्हाला दाखवते की मी केळी लय येली. संध्याकाळचा लय आवाज येतो, टर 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 नुसता. आणि आम्हाला असं भीती भीती काय वाटत नाही बघा. बघा, ही अशी केळी कुठं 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 यायला लागली आहे का. आणि मी का इथं कोथिंबीर ती लावली होती, पण आता काय झालंय, औषध मारते ती, त्याच्यामुळं काय नाही. आणि दोन मी ही लावलं होतं मिरचीची झाडं मसाला केल्यावर. <clears throat> मी काय मसाला विसाला काय इकतचं आणत नाही, काय नाही. हो का, ती दोन झाडं नाही चकोल आहे. हो का, ती दोन झाडं लावली होती मी. दिसते का तुम्हाला? दिसत असले सांगा. तर मी हे 6 महिने झालं मिरच्या खाती बरं का एकटीच, कोणी आपल्या शेजार पाजार नाही. मग ते ते होते ते बी आपल्या नेत होत्या. आणि इथल्या इथं माझी मी कोथिंबीर ते काय बी लावत असते, एक आता आपल्याला आणायची घरात. आणि ती मालकीन बी आपल्याला सगळं बी बी देते, म्हणते तुला नाद आहे बी लावायचा आहे, झाडं लावायची. गेल्या वर्षी लय लावली होती, पण असा विषय झालता, आम्ही एकटंच असल्यामुळं इथं दोन सापच निघले किंवा मग
मी एक असल्यामुळे.
न ते घेवडा ते लावला होता आणि ते घेवड्यात नाही निघलं बरं का, पण इकडंच निघलं की
चप्पल नको. असू दे की काय नंतर अगं चप्पल इतकं ते काळ काट फिट नाहीत ना.
साप. आणि ते बी कसा विषय झालता, इथं चपल्या आणि चपल्यावर साप, असं इथं असं चपल्या होत्या. आणि मी चप्पल घालाय गेले तर त्याच्यावर आळापिळा घालून बसलाय. म्हणलं आपल्याला ह्या वर्षी काय आता पावसाळ्यात झाडाचा ते नाद करायचाच नाही. हो का, ह्याला ह्याला लय देवाचा नाद आहे. मग आपला एक आहे फोटो, त्याला आपलं हे करतो, पूजा करतो. म्हणजे पूजा कुठली, नुसतं उदबत्ती घ्यायची, लावायची, ओवळायची कुठं बी. आणि ते म्हणतो, देवा मला बुद्धी दे, मला शिकायला माझं डोकं चालू दे, असं असतंय त्याचं. हे काय घरात बसले ते ते आमच्या मालकाला का ना, थांबा, आमच्या मालकाला किती बी हे म्हणा का नाही, बोला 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 बोला, पण ते बोलतच नाही. तर काय करावं त्यांना? आणि तसला भांडणा बिंडणाचा तर काही विषयच नसतोय आपला, का असतोय?
नाही बाबा.
हम्म.
भांडणाचा नाही विषय.
झालं आता ते बी जातील उद्यापासून कामाला. आणि मला तर काय, मला असतंय सारखं काम, पण ते आज तिकडे जायचं होतं.
लेकरं बाळ बारकी आहे ती आपली, काम केलं पाहिजे.
आणि छकुले ताई तर जाते ते 8 वाजता, आणि त्याच्यामुळं मग आणि दादा जातो 10 वाजता, मग त्याला सोडावं लागतं. ही जाते ते 9 वाजता, मग माझं सगळंच वांद होतंय की, त्याच्यामुळं बघा मग दुसरीकडे आहे 8 वाजता, 8 ते 1 वाजेपर्यंत काम. तुमच्या इकडं कशा हाजऱ्या आहेत त्या सांगा. आमच्या इकडं का नाही 8ला जायचं, 2ला यायचं, 350 रुपये हाजरी आहे. आणि दुसरं वाटणीचं तंबाटी बांधायची, परत तंबाटी तोडायला, द्राक्षीचा खुडा, त्याला 400-400 रुपये हजरी आहे. पण मी म्हणलं मला काय जमत नाही, माझे लेकरं आहे ती मला सोडावं लागतं, त्यांच्यासाठी पहाटं उठायचं. आणि मला तर नाही उठणं झालं तर ताई उठतेच, ताईच्या मागं छकुली उठतेच. मग ती काय माझा विचार करत नाही की बाबा आपली मम्मी झोपली आणि तिला उठवावं, तिला की हे करावं. गेली बघा आमची लाईट. <clears throat> तिला हे करावं, उठवावं आणि आपण तिला डबाच कर म्हणावं, तसं नाही, तसं समजदार आहे आपले. बरं झालं नशिबाला पोरगी तरी आपले चांगली आहे. आणि तिच्यामुळं तिला पहिल्यापासूनच आम्ही तसं वळण लावले की आपलं आपलं उठायचं, दुसऱ्याच्या ह्याच्यावर इस्माळायचं नाही की उठलीच नाही आणि आपण उपाशी जायचं आणि तसं तसं काहीच नाही बघा. <clears throat> काल तर आता उद्यापासून तर 2 दिवस त्यांना हे आहे 13-14, उद्यापासून तर 7 वाजता जावं लागतं, 2:30ला शाळा सुटणार आहे वाटतं. आताच त्या सराचा ग्रुपला आला होता मेसेज, कारण का व्हॉट्सअपला ग्रुप केले ना त्यांना, उदबत्ती पोळल मला जसं केलं आलाय मेसेज. मग ती म्हणते ते आता हाताच्या कोणीच हाताच म्हणत होती काय आम्हाला झोपू देते ती का नाही ती का कायच कसं, कारण का तिला छकुलीला तिकडं सवज नाही ना, तिकडं 11 वाजता जायचं आणि परत 4ला यायचं, तसं काय नाही. इथं काय नाही, इथं त्यांचा दाप असतोय. उठलं का आलं का अभ्यास करणार, पहिलं हातपाय धुणार, कपडे बदलणार, परत लगेच काहीतरी खाणार, कारण का लवकर जाते ते 8 वाजता, त्याच्यामुळे भुका लागते. तर मग मी स्वयंपाक ते गेलं का माझं मागचं काम असतंय, धुणं भांडी त्यांना उरकायचं, मग कामाला जायचं, कामावर न्यायचं, मग जास्त करून जायचं परत. मग इथे जाते सकाळीच आणि परत येताना घेऊन येते दादाला.
तेवढंच म्हणायचं, तेवढंच म्हणायचं, लाईक कमेंट करा.
त्याच्यामुळं
आम्ही एकतर गरीब आहेत नाही, व्हिडिओ चालू करायचं.
आणि आपल्याला तर काय कामाला गेल्याशिवाय मार्ग नाही की असं दुसऱ्याने बसवून खायचं काय. 6 महिन्या जायचं दुसऱ्याच्या रानात आणि 6 महिन्या हे करायचं वीटभट्टीचं, आणि त्याच्यामुळं करावंच लागतंय आपल्याला.
हे सणामुळं गळ्यातलं आणलं होतं, नाहीतर ते मालकाकडेच असतंय आपलं. ते कानातलं फुलं हे की एवढं हे नाही आपलं की फुगिरत रोजच घालून हिंडायचं, रोजच हे करायचं. आणि हे आपलं रोजचं वापरायला हे दोन मणी, चार मणी आणि दोन ढोरले तसं घेतलं होतं. होतं लय मणी येते होतं, पण ते काय केलं, पोराला झटका येत होता ना सारखा, मग त्याच्यामुळं मोडलं ते. मग हे गेल्या वर्षी केलं. आणि काय चुकलं वाकलं तर कमेंट म्हणून सांगा, ते सांगा बरं का मला, कारण का आपल्याला एवढं ही नाही. तुम्ही असं कमेंटमध्ये कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये म्हणला की कर व्हिडिओ, आपण तुम्हाला सपोर्ट करतो, हे करतो. कुठं चुकतंय ते तेवढं सांगा, कारण का मला काय राग येणार नाही आणि मी तुम्ही काय वाईट बोलला तरी मी काय तुम्हाला म्हणणार नाही. चला मग बाय.